शुभ नव्या अह पार्ट आहे ट्वेल्व. सो पार्ट इलेवनमध्ये बघितलं होतं आपण, शुभने चॅलेंज म्हणून नव्याच्या जवळ आला आणि हे सर्व टाईम स्पेंड करू लागला. आणि मग हे सर्व नव्याला कळताच नव्या कॉल अँड मेसेजला काहीच रिस्पॉन्स देत नसते आणि खूप हर्ट होऊन बसलेली असते. आणि मग एक लाँग मेसेज टाईप करून सेंड करते आणि ते शुभ रीड करून घेतो. सो आता पुढे बघू काय करतो ते. शुभ या मेसेजनंतर भरपूर मेसेजेस कॉल्स करतो पण नो रिस्पॉन्स. आणि मग night at ten P M Navya मस्त नाईट वॉकला यायच्या वेळेत शुभ जातो त्या ठिकाणी, पण त्या दिवशी फक्त नव्याची सिस्टर आणि आजी येतात. तर शुभला वाटतं की नव्या येईल येईल, पण नव्या नाहीच येत. आणि मग शुभ डायरेक्ट व्हिडिओ कॉल करतो तर नव्या बघते आणि फोन बाजूला ठेवून देते. आणि मग काही वेळाने शुभ घरी परत चालला जातो तर नव्या सर्व मेसेजेस रीड करते आणि खूप रडत असते रूममध्ये. आणि मग नव्या आपल्या बेस्टीला कॉल करते आणि सर्व सांगते, तर ती खूप समजावत असते. आणि मग काही वेळाने नव्या शांत होते. नव्या अख्खी रात्र असंच बसलेली असते रूममध्ये, लाईक पूर्ण अंधार करून. आणि जसं जसं आठवतं मनात येतं तसं तसं रडत असते. पण शुभचे एकही कॉल रिसीव्ह करत नाही. आणि शुभ पण इकडे भरपूर कॉल्स मेसेजेस करत असतो आणि खूप टेन्शनमध्ये असतो. आणि मग रात्रीचे अडीच वाजता नव्या आपलं फोन घेते आणि खूप रागात असते, तर तसं शुभला कॉल करते आणि शुभ पण जागा असतो तर तसाच रिसीव्ह करतो कॉल. ओ my God. Navya बोलते, का मला इतकं हर्ट केलं तू, का माझ्याच लाईफमध्ये यायचं होतं तुला, का माझ्या फिलिंगसोबत खेळला तू? कधीच कोणाबद्दल साधा विचार पण वाईट नाही करत मी, मग माझ्याचसोबत का असं वाईट होतं? मी कुठे चुकले होते रे शुभ? काय कमी पडलं माझ्या प्रेमात जे तुला मला हर्ट करताना काहीच नाही वाटलं? इतकी सवय होतपर्यंत का राहू दिलं तू मला सोबत? का नाही सांगितलं आधीच? मरत आहे रे शुभ मी खूप जास्त विचार करून करून. घरात उद्या कळलं तर मला खरंच घराबाहेर काढतील. प्लीज शुभ मला सांभाळ, इथून बाहेर काढ. एक्झाम आहे माझी, प्लीज. मला सगळं गोल गोल फिरत आहे यार डोकं. बापरे. शुभ बोलतो, नव्वू नव्वू प्लीज शांत हो तू, प्लीज ऐक माझं, मला आत्ता भेटू शकशील का तू? प्लीज तुला मी लगेच शांत करतो, सर्व सॉल्व्ह होईल, प्लीज मला आत्ता भेटायचं आहे, प्लीज. आहे का पॉसिबल? बोल ना नव्वू, नव्वू, हॅलो, ऐक ना, हॅलो नव्वू, प्लीज बोल ना गं. नव्या बोलते, आता भेटणं पॉसिबल नाही आहे, मूर्खासारखं बोलणं बंद कर, कळलं? नाही भेटू शकत मी असंच कुठल्याही वेळेत. हां. शुभ बोलतो, बरं मग अर्ली मॉर्निंग भेटायचं का प्लीज? आता तीन तास राहिले आहेत त्यासाठी, सो बोल ना लवकर, भेटायचं ना तीन तासांनी एक्झॅक्ट, प्लीज. नव्या बोलते, मुळात मी तुला का भेटू? काय चांगलं केलं तू जे तुला भेटून तुझं बोलणं ऐकू? आता तर रडत आहे मी, भेटून माझा जीव जातो की काय असंच वाटत आहे. सो प्लीज मला नाही भेटायचं आहे यार, प्लीज स्टॉप it नाव.
My God. शुभ बोलतो, नव्वू नव्वू एक सेकंद ऐक, मी नाही रडवणार तुला परत किंवा नाही काही त्रास होऊ देणार, पण प्लीज तू शांत हो आणि भेटायला ये अर्ली मॉर्निंग प्लीज. हात जोडतो मी तुला, रिक्वेस्ट करत आहे, प्लीज ये नव्वू प्लीज. हां, I am waiting. Navya यावर ठीक आहे बोलून शांत होते आणि असंच फोन कानाला लावून डोळे बंद करताच झोपी जाते आणि मग शुभ पण तसंच फोन कानावर ठेवून झोपी जातो. जरी प्रेमात पार्टनरमुळे किती हर्ट झालं असलं तरी एकमेकांच्या सॅड हर्टफुल नॉर्मल टाईप बोलण्यामुळे बरोबर सर्व डोकं शांत होतं, रडणं कमी होऊन बंद होतं आणि खराब होत असलेली तब्येत पण कुठेतरी नॉर्मल होते, लाईक खराब नाही होत. Correct. Early morning at four forty A M Navya आपल्या आजीला सांगून निघते आपली गाडी घेऊन आणि शुभ पण येतो तसंच. आणि मग दोघेही एक सिक्रेट प्लेसवर भेटतात एकमेकांना, जिकडे कोणीही नसतात. आणि मग नव्याला बघता शुभ जवळ येतो तर नव्या तसंच रडायला लागते आणि परत तेच प्रश्न विचारत असते की का केलं तू हे सर्व, का वागला असं, मी काय वाईट केलं होतं रे तुझं, हां सांग ना. तर असंच रडत रडत लिटरली शुभची कॉलर पकडत नव्या खाली बसून देते आणि मग शुभ थोडं धीर देत नव्याला पकडून उभं करत असतो आपल्या आणि गाडीवर बस बोलत शांत करत असतो, तरी नव्याला कंट्रोल होत नसतं रडणं. आणि मग असंच काही वेळाने नव्या शांत होते तर शुभ बोलतो की मला आधी तुझ्याबद्दल काहीच माहिती नव्हतं, लाईक सगळीकडे एकच ऐकत होतो की ही जस्ट स्वतःमध्ये मस्त हॅप्पी राहणारी मुलगी आहे आणि हिला कोणापासून काही फरक पडत नाही आणि ही कोणाचीच कधीच गर्लफ्रेंड होऊ शकत नाही, इतकी कॉन्फिडंट आहे. तर मी तो चॅलेंज ॲक्सेप्ट केला आणि तुझ्याजवळ येण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या नेक्स्ट डेपासून चॅलेंज हा वर्ड निघून गेला माझ्या डोक्यामधून आणि खरंच मनापासून तू हवी आहेस मला. ओ my God, हेच राहिलं होतं आणि त्यासाठीच माझे प्रयत्न चालू राहिले. त्यात तुझ्या फ्रेंड्सचं थोडं सपोर्ट होता तर तू त्यांच्या सांगण्यावरून बोलायची वगैरे, मग हेल्प पण केली. नव्या फक्त एकसारखं शुभला बघतच असते तर शुभ बोलतो की माझं तुझ्यावर खरंच खूप जास्त प्रेम आहे आणि हे मी मनापासून सांगत आहे, यासाठी तू जे बोलशील ते करायला तयार आहे मी. तर नव्या एकच बोलतो की मग तू आता हे कोणालाही सांगायचं नाही की आपलं काहीतरी चाललं आहे, म्हणजे बघते मी आणि तूही बघ आपण ॲज अ सिंगल किती फ्री राहू शकतो आणि पुढे काय एफर्ट्स घेऊ शकतो. फक्त आपल्या बेस्टीला माहीत असेल, बाकी कोणालाही नाही. ओके. शुभ ह्यावर ठीक आहे बोलतो तर नव्या डोळे पुसत बोलते की आज तू मला जेवढं रडवलं आहेस त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही आहे आणि यानंतर तुझ्याशी बोलणार पण नाही आहे. तर शुभ विचारतो की मग आपलं रिलेशन कसं पुढे जाईल, आपण दोघे सोबत असायला हवं तेव्हाच हे पॉसिबल आहे ना. हां करेक्ट.
तर नव्या बोलते, तू घे एफर्ट्स, भरपूर अक्कल आहे ना तुला, म्हणून माझ्याजवळ चॅलेंज घेऊन यायला लाज नाही वाटली. मग आता हं हंड्रेड पर्सेंट तू ड्राईव्ह करायचं हे रिलेशन, आणि बघते मी पण तुला किती काय वाटतं माझ्याबद्दल आणि खरंच प्रेम आहे की नाही ते. आणि ज्या क्षणी वाटेल त्या क्षणी मी पण ॲज अ पार्टनर वागायला लागणार. शुभ बोलतो, मला सर्व अटी मान्य आहे, सो आता आपण जायचं का घरी? तुला पण सगळे विचारतील तुझं हे असं फेस बघून. नव्या बोलते, तुझ्यामुळे झालं आहे हे सर्व आणि तुझ्याचमुळे इतकी रडली मी, सो हे असं फेस पण तुझ्यामुळे झालं आहे आणि तू आता परत काही कर आणि मला कळू दे, मग मीच किती लांब निघून जाते बघ तुझ्यापासून. हे लांब जायचं ऐकता शुभ असं लगेच जवळ येऊन नव्याचं फेस पकडून असा कसं पण वाकडं तिकडं करत असतो, तर नव्याला राग येतो. मग तसंच नव्या रागात शुभला मारते. तर शुभ बोलतो की परत असं लांब जायचं बोलायचं नाही, नाहीतर तुला असंच कधीही पळवून घेऊन जाणार मी, कळलं ना? नव्या बोलते, तू आत पण एंटर नाही होऊ शकत, कळलं का? जेव्हापर्यंत मी स्वतः बाहेर येत नाही तेव्हापर्यंत तू काहीच नाही करू शकत, कळलं तुला? सो परत हे बोलू नको. शुभ बोलतो, बोलणार मी आणि करून पण दाखवणार, आणि तू या गोष्टीचा फायदा घेऊ नको की मी आत नाही येऊ शकत अँड ऑल बोलून, नाहीतर आता पकडलं तसंच तोंड पकडलं तर रडून देणार तू. हम्म. नव्या बोलते, शटअप अँड नॉनसेन्स लोकांसारखं फक्त फाईट करता येतं तुला, बाकी चांगलं काही नाही येत. बरं चल निघू आता आपण घरी जायला, कारण भरपूर वेळ झाला आहे, सो घरून कधीही कॉल येईल मला. हां. शुभ हो चल बोलून निघतात. मग दोघेही सोबतच आपापल्या गाडीने तर सोबतच बोलत हळूहळू गाडी चालवत जात असतात. तर मध्येच कॉफी प्यायला चल बोलतो शुभ, तर नव्या नाही बोलते. तर शुभ फोर्स करतो, तर नव्या ठीक आहे बोलून जाते. आणि मग काही वेळाने तिथे केवांश येतो, तर नव्या त्याच्याकडे बघत पण नसते. तर केवांश लगेच नव्या पुढे येऊन बोलतो की नव्या मॅम प्लीज मला माफ करा, या मूर्खाला मी सपोर्ट केला त्यासाठी खरंच सॉरी. तर नव्या बोलते की माझाच नालायक खोटा निघाला तर इतरांना काय बोलणार मी. ओ my God, खतरनाक. शुभ बोलतो केवांशला, ए भाई तू जा बरं घरी, कसं तरी तिला शांत करून घेऊन आलो कॉफी प्यायला, आणि तू परत तेच तिला आठवून देऊन तिचा राग नको वाढव प्लीज. केवांश बोलतो, बरं बरं ठीक आहे, बाय the way आता आपलं कॉलेज पण झालं आणि आता वेकेशन्स आहेत, मग लास्ट इयर असेल, सो चला आपण कुठेतरी फिरायला जायचं का बाहेर, मस्त टू थ्री डेजसाठी खूप एन्जॉय करू सगळे आपण. हम्म. नव्या बोलते, I am not interested, तुम्ही तुमचं ठरवून जाऊ शकता, इवन शुभला पण घेऊन जाऊ शकता, मला काही प्रॉब्लेम नाही आहे. शुभ बोलतो, नव्या जर तू नसेल जाणार तर मीही नाहीच जाणार, मग पुढे कुणीही असो मला फरक पडत नाही. आणि केवांश आमच्या रिलेशनबद्दल प्लीज कोणालाही काहीही सांगू नको, ओके?
केवांश यावर ठीक आहे बोलतो आणि मग नव्याची कॉफी पिऊन होताच ती बोलते की चल निघायचं का शुभ. तर शुभ ठीक आहे बोलून केवांशला बाय बोलून नव्यासोबत निघतो घरी जायला. आणि मग नव्या घरी पोचते आणि मग तसंच शुभ पण आपल्या घरी जातो आणि तेव्हा वाजलेले असतात सिक्स ए एम. तर नव्याची आजी विचारत असतात की काय गं, कुठे गेली होती इतकं सकाळी तू आणि इतक्या उशिरा परत येत आहे. तर नव्या त्यांना सांगते की काही नाही, सर्व फ्रेंड्सनी भेटायचं आणि असंच लाँग ड्राईव्हला जायचा प्लॅन केला होता, तर तेच तिकडे जाऊन येत आहे. तर नव्याची आजी ठीक आहे बोलतात. So cute and understanding. तर नव्या जाते मग रूममध्ये आणि मिररमध्ये फेस बघून खूप मोठ्या विचारात पडते आणि तसंच विचार करत बसते. आणि मग पंधरा वीस मिनिटांनी शुभला मेसेज करते की मला खूप जास्त हर्ट केलं आहे तू आणि कालपासून झोपली नाही आहे मी, सो मी आता अंघोळ करते आणि झोपते दिवसभर. तर शुभ लगेच रिप्लाय करतो की अंघोळ करून काहीतरी खाऊन पिऊन झोप, असंच झोपू नको प्लीज. तर नव्या ओके असं बोलून जाते मग अंघोळीला. नव्या अंघोळीला जाते आणि त्यानंतर काहीतरी खाते म्हणून किचनमध्ये जाते. तर नव्याची मम्मा बोलतात की अगं आज तू पहाटेच बाहेर गेली होती, काय मग कुठे गेली होती? तर नव्या सांगते की मम्मा अगं सर्व फ्रेंड्सने भेटायचा प्लॅन केला होता, मग तसंच फिरणं पण होईल म्हणून मस्त गेले. तर लाँग ड्राईव्ह गेलो आम्ही सर्व, मग आले तसंच आजीला पण सांगितली होती. तर त्या बोलतात की ठीक आहे ओके. मग त्यांच्यासोबत बोलतच नव्या काहीतरी खाऊन घेते आणि आजीसोबत बसते थोडा वेळ आणि मग अकरा वाजता रूममध्ये येते आणि शुभला मेसेज करते की आता मी झोपत आहे, सो उठल्यावर बोलू. तर शुभचं फोनकडे लक्ष नसतं, त्यामुळे रिप्लाय करत नाही. So next part is coming soon guys. <laughs> Part थर्टीनमध्ये बघू शुभ किती वेळाने काय रिप्लाय करतो आणि त्यावर नव्या काय बोलते आणि पुढे दोघांचं हे रिलेशन नॉर्मल होईल की नाही आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. सो रायटर आणि एडिटर Shubh Wasekar.